चला चला, तर आता आम्ही चाललो शेडिंगला. चल इथे बस. हॅलो, सो हे काय सर्वांना नमस्कार, good morning, welcome back to Rohan Vlog. तर आज आम्ही आज आहे चोवीस सॉरी तेवीस तारीख. तर आज गटारी गटारी स्पेशल आम्ही चाललो सगळं सामान वगैरे आणायला. आत्ताच निघालो शेडूंवरती जायला आणि आमच्यासोबत आमची पिऊ पण आहे. बरं झालं आज पाऊस आहे. इकडे झालं लटकतं का पोरगं पप्पा? तर ते गेलेत आता मटण आणायला तिकडे आणि ॲक्च्युली खूप गर्दी आहे तिकडे, म्हणून आम्ही इथे भाजी घ्यायला आलो आहे. ती टोमॅटो मागते, सो मी इथे आले भाजी घ्यायला. मी आधी भाजी बिजी घेऊन देते. हा पिलू, टोमॅटो टोमॅटो पाहिजे, थांब देते, थांब थांब, वेट वेट. झाली आता भाजी घेऊन आणि माझी पिऊ खाते टोमॅटो, तिला मी धुवून दिले आताच. आता आम्ही त्यांची वाट बघतो, ते मटण आणायला गेलेत, तर आलेत आणि मी माझी पण भाजी वगैरे घेऊन झाली आहे. खूप गर्दी होती ॲक्च्युली आणि इथे मध्येच ट्रॅफिक लागली आहे. तर आता अजून आम्हाला थोडंफार घ्यायचं. तर हे गेलेले मटण आणायला. बॉल बघ उतरू नको ते उतरते बघ. तर मी पिऊ मी तांदूळ घेऊन येते ना, बस ना तू इथे. तर घेतले मी आता इथे मसाले वगैरे करायला. हा हो, खरं म्हणजे उद्या गटारी आहे, पण उद्या गुरुवार आहे म्हणून सगळेजण आजच करते गटारी वेनसडेला. तर आता इथे डेअरीत थांबतोय, दही घ्यायची थोडीशी. पिलू बोल तुला हात, तर माझी पिऊ कुत्र्याला हात हात करते. सो घेतले दही वगैरे. ते माझ्या पिऊला खाऊ आहे. आज खूप दिवसानंतर माझ्या पिऊला मी देणार आहे लॉलीपॉप. तिला आम्ही ॲक्च्युली सगळं बंद केलं हे सगळं.
चला, तर सगळं घेऊन झालंय आता इथे. फक्त आता चिकन घ्यायचं बाकी आहे. तर ते गावातच घेतो कारण खूप गर्दी आहे आज.
गटारी जोरात आहे.
अर्धा तास लागलाय ना मटण घ्यायला फक्त. भाजी मी दहा पंधरा मिनिटात घेतली.
गटारी जोरात आहे.
हा, गटारी जोरातच आहे आज.
कारण हे धरणारे श्रावण.
मी नाही श्रावण आ सॉरी. <laughs> तर यांनी मला चॅलेंज दिलंय, तर हे आपलं श्रावण धरणार आहे. तिला हे बघ म्हणजे किती बघ इथे सगळे चारा खायला आले ते.
तुझ्या बहिणी इकडे काय करतात?
तुमच्या तुमच्या बहिणी आहेत.
हे पकड. तर हिच्या बहिणी होत्या तिथे.
मला बोलता माझ्या बहिणी होत्या त्या.
व्ह्यू.
तर बघू शकता आमच्या माचीचं व्ह्यू, प्रबळगड. त्या दिवशी आम्ही गेलेलो माचीवर, पण खालीच गेलेलो, वरती नाही गेलो. नंतर परत एकदा जाणार आहोत श्रावण महिन्यात, बघू काही जाणार. हो, तुम्ही याल ना तेव्हा.
हो, तू काय खाते?
माझे पिऊ बाबा खूप दिवसांनी खाते. हा काय घोडा होता का? नाही बाई लागलाय. आणि आता आमचं फायनल सगळं घेऊन झालंय चिकन वगैरे. खूप जास्त गर्दी होती, खूपच ना गर्दी आज.
दोन तास मटण घ्यायला, तास चिकन घ्यायला.
ह्या अर्धा तास मटण घ्यायला आणि पंधरा वीस मिनिटं चिकन घ्यायला लागले.
हो, पंधरा वीस
हा, तेच अर्धा तास तर गेला असेल लाईनीत.
पंधरा वीस.
<laughs> तर चला, आता चाललो आम्ही घरी. बाकी सर्व घरी गेल्यावर सांगतो. सो हे गाईज, तर मी आता इथे थोडंसं मटण शिजवायला ठेवलं. आता याला मी यात ग्रेव्ही टाकून मग डायरेक्ट कुकरला लावणार आहे. थोडंसं वाफेवर ठेवलं आहे. आणि त्या साईडला चिकन, बटाटे आणि बाकीचं मॅरिनेशन करून ठेवलं आहे संध्याकाळी बिर्याणीसाठी. काय थोडंसं वाटण करून घेते, खोबरं आणि कोथिंबीर वगैरे. तर इथे मटणला मी थोडंसं वाफेवर ठेवलेलं. इथे आता वाटण टाकून घेतलं आहे ग्रेव्हीसाठी. आता कुकरला लावणार आहे मी. पाच सहा शिट्ट्या देईल, मग आपलं मटण रेडी. इथे चिकन होत आहे.
काय करते बिर्याणी?
पहिले तर कांदे सगळे कापून बिपून घेते. इथे ठेवलं तांदूळ भिजत.
ओय ओय.
तर इथे मी आता कांदा कोंबायला ठेवला आहे चिकन ग्रेव्हीसाठी आणि इथे आपला राईस रेडी होतो आहे. थोडासा शिजला की मग साईडला काढून ठेवेल. इथे कांदा फ्राय करून ठेवला आहे मी वरतून टाकायला. तर मॅरिनेट केलेलं चिकन मी आता टाकून घेतलं आहे. आता याला मी स्लो गॅसवर शिजवून घेणार आहे पंधरा मिनटं. अजिबात पाणी नाही टाकायचं आहे, असंच शिजवायचं आहे तेलावर. तर त्याला शिजवून घेते. आपला राईस मस्तपैकी बघू शकता. काय करते? छी, काय आहे ते? हम्मा. तर त्याला शिजत ठेवते, नंतर मग त्याच्यावरती मी तांदूळ टाकेल आणि सगळं बाकीचं टाकून घेईल आणि मग बिर्याणी झाली आहे. बघू शकता इथे बिर्याणी झाली आहे.
कोथिंबीर रेडी
सो आता मी दमला ठेवणार आहे.
झाली का डायरेक्ट? ब्लॉक केलास का तू?
नाही जास्त शूट केलं आहे मी.
Done done done. वास सुगंध तर भारी येत आहे.
थोडंसं तूप, थोडंसं तूप. हळू हळू आण, दोन्ही आण इथे. तर मी केले बघा, बघू शकता बिर्याणी, मटण आणि कोशिंबीर. तर यांना दिले आहे खायला आणि पिऊला पण दिले, पिऊने सगळं संपवलं.